पर्यंत मी खूप पाठांतर करून भाषणं केली आहेत, पण आज मात्र पाठांतर न करून मी काही लिहून आले, मी तेच वाचून दाखवते. आज माझ्यासाठी म्हणजे मम्मी, दीप आमच्यासाठी खूप अभिमानाचा दिवस आहे, कारण अडतीस वर्ष यशस्वीरित्याने पार कार्य यशस्वीरित्याने पार पाडून माझे पप्पा आज रिटायर होत आहे. तर सर्वप्रथम तुला तुझ्या नवीन इनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. तुझी मुलगी असण्याचा मला नेहमीच अभिमान वाटत राहिला आहे व नेहमीच वाटतही राहील. तूच आम्हाला घडवलं, शिकवलं. आज जे काही मी आणि दीप आहोत ते तुझ्या आणि मम्मीच्या मेहनतीमुळेच. इतक्या खडतर प्रवासातून उंच भरारी घेणाऱ्या तुझ्या आयुष्याकडे जेव्हा बघते त्यावेळी खूप काही शिकायला मिळतं. हा प्रवास काही सोपा नव्हताच. मी तर खूप लहान होते. तू सकाळी सहा वाजता जायचास तर तू रात्री नऊ वाजता सुद्धा घरी यायचास. तू घेतलेली तुझ्या कामामधली मेहनत तर मी नेहमीच बघत आली आहे. तुझं समर्पण आणि तुझं का कामावरचं प्रेम यामधल्या सगळ्यात मो- मोलाची साथ म्हणजे लागली ती माझ्या मम्मीची. कष्टाने केलेलं कधीही वाया जात नाही. काटकसर कशी करावी ही नेहमीच शिकवण देत आली. पप्पा नेहमीच सांगतात, स्वतःची कामं स्वतः करत जा. ते कोणतंही डॉक्युमेंटेशन असो किंवा काही असू दे, काही अडलं तर मी हेल्प करेन, पण आधी तू ट्राय तर कर. माझे पप्पा माझ्यासाठी नेहमीच ऑलराऊंडर राहिले. ते मी शाळेत असताना कोणताही आर्ट क्राफ्ट प्रोजेक्ट असू दे, ते अं, घरची म्हणजे ओव्हरऑल सगळंच, घरची काही कामे असू दे, इलेक्ट्रिक वायरिंग, हे सगळे पप्पाच करायचे. आता आता किती लाईफ फेजेस बदलले आहेत. तू मला आधी स्कूल बसला ड्रॉप करायचास, नंतर आम्ही एकत्र ट्रॅव्हल करायचो. पप्पा अं, कामाला जायचे आणि मी कॉलेजला जायचे. तर आता तर अजूनच वेगळं आहे. मी जॉबला गेले तर मी तुला फोन करते, आपण एकत्र घरी जाऊ, किंवा सुट्टी असेल तर मी पप्पांना फोन करते, मी तुला स्टेशनवरून घ्यायला येऊ का? असं म्हणतात ना, मुलीचं आणि बापाचं नातं हे काही वेगळंच असतं. तसं आहे माझं आणि माझ्या पप्पांचं. खरं तर मला तुझी मुलगी म्हणून मला खूप आनंद होत आहे, कारण तू आयुष्यभर काम आणि सगळ्यांच्या जबाबदारीतून तू असं स्वतःसाठी कधी वेळच काढला नाहीस. परंतु आता तू स्वतःसाठी वेळ काढू शकशील, स्वतःचे छंद जोपू शकशील. कोणी किती काही बोलू दे, मला आणि तुलाही माहिती आहे तुला मॅक्स आणि ओरो किती आवडतात. तू आता अं, आपल्या मॅक्स आणि ओरो सोबत रोज खेळू शकशील, तर स्विमिंगलाही रोज जाऊ शकशील. मम्मीचा ॲज सच काही रिटायरमेंट दिवस नाही, पण आज जणू काही ती पण रिटायरच होत आहे. तिने तिच्या करिअरचा विचार न करता, तिचा स्वतःचा विचार न करता ती आमच्यासाठी नेहमी twenty four by seven available राहिली आहे.
म्हणजे अं, लहान असताना सकाळी मी आणि दीप, अं, नाही, पप्पा निघायचे काहीतरी सहा वाजता आणि त्याच्या एकाच तासात अराउंड सेव्हन ओ क्लॉकला यायची माझ्या आणि दीपची बस. तर त्या एका तासात आम्हाला रेडी करणं, टिफिन करणं, म्हणजे एक्स वाय झेड सगळं करणं आणि आम्हाला तिघांना सकाळ सकाळी म्हणजे जा तुम्ही आता घर खाली करा, शांती करा, हे असायचं तिथं. मम्मीने नेहमीच खांद्याला खांदा लावून पप्पांसोबत उभी राहिली. सांगण्यासाठी खूप काय आहे, बोलतात ना, बोलू किती लिहू किती, सगळं काही आठवत आहे. अगदी मला लहान अ- अगदी मला हात पकडून चालवलं चालायला शिकवणारे माझे पप्पा, तर कोणी अ, कोणतीही नवीन कला शिकायला मला क्लास लावणारे माझे पप्पा, सगळ्या कॉम्पिटिशन्स मध्ये भाग घेण्यासाठी प्रेरित करणारे माझे पप्पा, काही नवीन जिंकून आले किंवा काही शिकून आले तर कौतुक करणारे माझे पप्पा. काही सण असू दे, माझा वाढदिवस किंवा त्यांचा, मला नवीन कपडे, मॅचिंग शूज, म्हणजे एक्स वाय झेड सगळं घेऊन देणारे माझे पप्पा. कधी कमी मार्क्स पडले तर थोडंसं ओरडणारे, पण खूप सारे प्रोत्साहन देणारे मम्मा माझे पप्पा. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझ्या मम्मीशी वाचवणारे माझे पप्पा.